श्रीमंती येण्याच्या अगदी आधी दिसतात हे 20 शुभ संकेत. तर मित्रांनो, चला जाणून घेऊया. मित्रांनो, वास्तुशास्त्रानुसार असे मानले जाते की जेव्हा एखाद्या व्यक्तीवर धनसंपत्तीचा वर्षाव होणार असतो, म्हणजेच तो श्रीमंत होणार असतो, तेव्हा निसर्ग काही खास संकेत देतो. म्हणजेच श्रीमंत होण्याच्या अगदी आधी हे 20 शुभ संकेत दिसू लागतात. या शुभ संकेताकडे कधीही दुर्लक्ष करू नका. हे संकेत दर्शवतात की तुमच्या आयुष्यात काही मोठे आणि आनंददायी बदलाव होणार आहेत आणि माता लक्ष्मी लवकरच तुमच्या घरी आगमन करणार आहेत. हिंदू धर्मात माता लक्ष्मीला धनसंपत्तीची देवी मानले जाते. ज्या व्यक्तींवर माता लक्ष्मी प्रसन्न होतात त्या घरात कधीही पैशाची कमी राहत नाही. माता लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी लोक वेगवेगळे उपाय करतात. असे मानले जाते की ज्या घरात माता लक्ष्मीची कृपा असते तिथे काही शुभ चिन्हे दिसतात. चला जाणून घेऊया की कोणते आहे ते शुभ चिन्हे. 1. ज्योतिषशास्त्रानुसार जर एखाद्या पुरुषाच्या उजव्या किंवा महिलेच्या डाव्या हाताला खाज येत असेल तर हा शुभ संकेत मानला जातो. याचा अर्थ असा आहे की तुमच्या जीवनातील आर्थिक समस्या लवकरच दूर होणार असून आर्थिक स्थिती सुधारणार आहेत. 2. सकाळी उठल्यानंतर जर शंखध्वनी ऐकू आला तर तो जीवनात होणाऱ्या चांगल्या बदलाचा संकेत असतो. हा संकेत सांगतो की तुमच्या वाईट काळ आता चांगल्या काळात बदलणार असून तुम्हाला मोठे यश मिळू शकते. सकाळी उठल्यानंतर जर शंखध्वनी ऐकू आला तर तो जीवनात होणाऱ्या चांगल्या बातमीचा संकेत असतो. हा संकेत सांगतो की तुमचा वाईट काळ आता चांगल्या काळात बदलणार असून तुम्हाला मोठे यश मिळू शकते. 3. जर तुमच्या घरात अचानक काळ्या मुंग्या एका रांगेत चालताना दिसल्या आणि त्या अन्नपदार्थांवर तुटून पडल्या तर समजून घ्या की माता लक्ष्मी तुमच्या घरी प्रवेश करत आहेत. हा घरात पैसा येण्याचे शुभ संकेत आहे. 4. जर सकाळी एखादी गाय तुमच्या दारासमोर येऊन हरबत असेल तर तो ईश्वराचा आशीर्वाद समजावा. अशा वेळी त्या गायीला पोळी किंवा पालक खाऊ घालून तिचे सत्कारपूर्वक निरोप घ्यावा. याचा अर्थ असा आहे की माता लक्ष्मी स्वतः तुमच्या दारात येऊन संकेत देत आहेत.
5. जर तुमच्या घरामध्ये तुळशीचे झाड अचानक दाट आणि हिरवेगार होऊ लागले तर समजावे की तुमच्या घरात सुखशांतीसह धन आणि समृद्धी लवकरच येणार आहे. 6. झाडू आणि माता लक्ष्मी यांचा खूप खोलचा संबंध आहे. जर तुम्हाला सकाळी सकाळी कुणी झाडू मारताना दिसेल तर समजून घ्या की तुम्ही लवकरच श्रीमंत होणार आहेत. जर सलग 5 दिवस सकाळी ऑफिसला जाताना तुम्हाला कुणी झाडू मारताना दिसले तर समजून जा की तुमचे सर्व कष्ट आता दूर होणार आहेत आणि माता लक्ष्मीची कृपा तुमच्यावर होणार आहे. 7. जर तुम्हाला सकाळी बाहेर पडताना रस्त्यावर पैसे सापडले तर हा धन आगमनाचा शुभ संकेत असतो. तसंच कपडे घालताना किंवा उतरवताना जर तुमच्या खिशातून अचानक पैसे खाली पडत असेल तर हे देखील लवकरच धनप्राप्तीचे लक्षण मानले जातात. जर तुमच्या घराच्या मुख्य दरवाजाजवळ आंगचे झाड उगले असेल तर तुम्ही लवकरच श्रीमंत होणार असल्याचे संकेत असतात. हे आर्थिक प्रगतीचे शुभचिन्हे मानले जातात. 9. जर तुमच्या घरात मांजर पिल्लांना जन्म देत असेल तर हे अत्यंत शुभ मानले जाते. याचा अर्थ घरात संपत्ती आणि समृद्धी वाढणार आहे. तसंच जर छपरावर एखादी मौल्यवान वस्तू पडली तर ते देखील चांगले लक्षण मानले जातात. शास्त्रानुसार जर एखादा पक्षी तुमच्या छपरावर एखादी मौल्यवान वस्तू टाकतो तर हे देखील धनप्राप्तीचे संकेत असतात. 10. जर अचानक घरात एकाच ठिकाणी 3 सरडे एकत्र दिसले तर हे अत्यंत शुभ मानले जाते. हे संकेत देतात की महालक्ष्मी तुमच्या घरात येणार आहेत. तसंच जर सरडे एकमेकांच्या मागे धावताना दिसले तर हे घरातील प्रगतीचे संकेत असतात. दिवाळीच्या दिवशी जर तुळशीच्या झाडाजवळ सरडा दिसला तर हे अत्यंत शुभ मानले जाते आणि यामुळे अपार संपत्ती मिळते. वरील माहिती जनसामान्याच्या जिज्ञासेसाठी आणि श्रद्धेसाठी दिली आहे. धर्म आणि श्रद्धेसाठी दिली आहे. धर्म, ज्योतिष आणि शुभ संकेत यावर तुमच्या श्रद्धेनुसार विश्वास ठेवा आणि उपायाचा हेतू फक्त सकारात्मक विचार निर्माण करणे हा आहे. जीवनात येणारे शुभ संकेत आपल्या भविष्याचे सुंदर संकेत असतात. माता लक्ष्मीच्या कृपा आणि शुभ घटनाची चाहूल आपल्याला आशीर्वाद आणि सकारात्मकता देते. या लक्षणावर विश्वास ठेवताना आपल्या परिश्रमावर आणि नशिबावरही भरोसा ठेवा. श्रीमंती ही केवळ धनसंपत्तीची नव्हे तर आनंद, समाधान, संपत्तीच नव्हे तर आनंद, समाधान आणि समृद्धी विचारांची मांडणी जाते. योग्य मार्गावर चला आणि विश्वास ठेवा, यश आणि समृद्धी तुमच्या दाराशी लवकरच येईल. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.